सगळ्यांना बरोबर घेतलं पाहिजे असं वारंवार म्हटलं जात आहे, परंतु सगळे म्हणजे कोण? गांधी, नेहरू, फुले, शाहू, आंबेडकर विचारांचे असले तरी त्यांना सोबत घेऊ, परंतु जे सत्तेसाठी भाजपसोबत गेले ही भूमिका कोणी मांडत असेल तर हा विचार काँग्रेसचा नाही. कुणाशीही संबंध ठेवा, परंतु भाजपशी संबंध हा काँग्रेसचा विचार असू शकत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने संधीसाधूपणाचं राजकारण आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही, त्या दिशेनं आपल्याला पावलं टाकायची नाहीत, असं शरद पवार यांनी म्हटलंय. ते मंगळवारी पिंपरी चिंचवडमधील एका कार्यक्रमात बोलत होते. शरद पवारांच्या या वक्तव्यामुळे राष्ट्रवादीतील दोन्ही गट एकत्र येण्याच्या आशा मावळल्याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. आगामी पालिका निवडणुकीसाठी नव्या नेतृत्वाची फळी निर्माण करावी लागणार आहे. या नव्या फळीच्या मार्फत आपल्याला बदल घडवावा लागेल. आज आपल्याला हे चित्र बदलावे लागणार आहे. विकास असा करायचा आहे ज्यातून भावी पिढीने प्रेरणा घ्यायला हवी. यासाठी संघटन मजबूत करावी लागेल. जे गेले त्याची चिंता करू नका. मी असे अनेक प्रसंग पाहिले आहेत. माझ्यासोबतच्या अनेक सहकाऱ्यांनी साथ सोडली, परंतु ज्या ज्यावेळी असं घडलं तेव्हा मी चिंताग्रस्त झालो नाही. मला कार्यकर्त्यांनी खंबीर साथ दिली आणि जनतेने पाठिंबा दिला. त्यानंतरही मी सत्तेत आलेलो आहे. त्यामुळे कोण आला कोण गेला याची चिंता करू नका. लोक शहाणे आहेत. आजही लोकशाही जनतेच्या शहाणपणाने टिकलेली आहे, ती यापुढेही टिकून राहणार, असं शरद पवार यांनी सांगितले. तुम्ही निवडणुकीची काळजी करू नका. आपल्यासोबत जो येणार असेल ते आपल्या विचारांशी जोडून राहणार असतील तर त्यांचा विचार वरिष्ठ करतील. मी तुम्हाला विश्वास देतो. आगामी महापालिका निवडणुकीबाबत तुम्ही चिंताच करू नका, असं सांगत शरद पवार यांनी आपल्या कार्यकर्त्यांना धीर देत त्यांना लढण्यासाठी बळ देण्याचा प्रयत्न केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.